आवाज राष्ट्रप्रथम न्यूज दौरा करत आहेत त्यांनी आज जुनी क्लिप दाखवलेली आहे देवेंद्र फडणवीस अजित पवारांची शेतकरी कर्जमाफी त्यांनी सांगितले की देवेंद्र फडणवीसांना मुळखा आणि दोन हजार रुपये मिळावं नाही नाही तर रोज लोकांमध्ये आहेत कालही कोल्हापूरला होते दिवसाला बारा तेरा म्हणजे काल ते इथे होते पुढारीकर प्रतापसिंह जाधवांच्या सत्काराला लगेच लगे ते लगे आ, लगे से गेले आणि एक खूप जागतिक स्तरावरचा एमओ वी त्याने केला लगेच ते गेले लॉ युनिव्हर्सिटीला आपण गोरेगावला जागा दिली दोनशे एकर त्याच्या पायापडण्याला गेले ज्याला सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस गवई साहेब आले होते लगेच ते गेले बांद्र्याला आपण डब्ल्यू डीची चौऱ्याऐंशी एकर जागा आहे त्यातली तीस एकर हायकोर्ट आता तिकडून इकडे शिफ्ट होणार त्याच्या हे मला माहिती असलेले कार्यक्रम आणि मोठी यादी आहे उद्धवजीने जसा आ, आता ना ना ते मराठवाड्यात जाऊन आले की पुढच्या आठवडाभर त्यांचं आपण ऑब्झर्व करूया इतके थकतील कि ते बाहेरच पडणार नाही आणि मुख्यमंत्री कालावधी त्यांना खूप चांगला मिळाला होता त्याचा काही त्यांना उपयोग करून घेता आला नाही नाहीशे कोटीची जागा तीनशे कोटीला घेतलेली आहे चौकशी केल्यानंतर डायरेक्ट त्यांनी तहसीलदाराला तिथे निलंबित केलेलं आहे की देवेंद्रजी असे नेते झाले की ते उद्या आपल्या घरातलंही कोणाला क्षमा करणार नाही आणि त्यामुळे असं काही काहीने निर्णय घेऊन चालणार नाही निष्कर्ष निघाला की तहसीलदारची चूक आहे तहसीलदार सस्पेंड केलं ताबडतोब आय जी आरचं सहाय्यक कुठे त्यांची कमिटी अपॉइंट झाली आणि बावीस न, एक नाही बावीस वेगवेगळ्या जमिनीच्या व्यवहाराच्या फायली तपासायला घेतलेल्या आहेत मला मोठे चांगले माहिती आहेत ते लिटरली काही तासामध्ये ते सगळे चेकिंग करून घेतले की ज्याच्यामध्ये आय जी आरचा रोल असतो स्टॅम्प ड्युटीचा तर त्या स्टॅम्प ड्युटी ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आला असं कळतं आणि त्यामुळे मान्य मुख्यमंत्री महोदय हे असे आहेत की ते जे चूक ते चूक जे बरोबर तर बरोबर मग ते बरोबर असेल आपला नेता चुकला नसेल तर ते ताकदीनिश्य त्याच्या मागे उभे राहतात काय निष्पन्न होतं या प्रकरणात अजित पवार काहीच बोलले नाही पत्रकारांना विचारलं तर अजित पवार तिथून निघून गेले थांबले सुद्धा नाही कितपत योग्य no कॉमेंट्स म्हणजे नाही आहे की त्यांनाही तो अचानकच विषय समोर आला असेल आत्ता काहीतरी घाईघाईने कॉमेंट देण्याच्या ऐवजी तेही त्या सगळ्या प्रकरणाच्या जा खोलात जात असतील अजितदादा हे कधी पत्रकारांनाही टाळत नाहीत कधी विरोधी पक्षांना टाळत नाहीत ते सगळा अभ्यास करून तुमच्या समोर येतील उद्धव ठाकरे म्हणतात आपण मराठी तुम्हाला काय वाटते देवेंद्रजींनी आम्हाला सगळ्यांना सूचना दिल्या की जिथे युती होईल तिथे प्रायोरिटीने युती करा जिथे युती होणार नाही तिथे स्वबळावा लढा जिथे युती हायब्रिड शब्द त्यांनी फार चांगला वापरला हायब्रिड होईल म्हणजे समजा पिंपरी चिंचवड मतदार हे महानगरपालिका आहे एकूण प्रभाग समजा वीस आहेत तर तीनमध्ये मध्ये होईल चारमध्ये मध्ये होणार नाही साठ सत्तर टक्के तरी युती त्या त्या शहरात त्या त्या जिल्हा परिषदेत होईल असा प्रयत्न करा की सरता येण्याची शाश्वती निर्माण होते मग कार्यकर्त्यांना अन्याय होऊ नये म्हणून विशेष ठिकाणी जर तसं झालं तर अशा एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्या सगळ्याचा एकदा बोला असं न करता जिथे जिथे एकमत होईल तिथे पुढे जाऊ असं त्यांनी म्हटलं पुण्यामध्ये खुनाच्या घटना वाढत होत्या दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये दोन खुनाच्या घटना झालेल्या आहेत धंगेकरांनी सुद्धा बरेच मोठे आरोप केलेले आहेत म्हणून आता धंगेकरांवर तर मी ठरवलंच आहे की आपण काही बोलायचं नाही पण स्वतःचं ठेवावं झाकून असं त्यांचं जरा असतं त्यामुळे त्यांनी त्या ते ज्या मतदारसंघातून येतात त्या मतदारसंघात काय टोळी युद्ध म्हणजे तर तिकडे चाललंय मग आमच्याकडे चाललंय काही हरकत नाही असं म्हणायचं नाही मला ज्या ज्या घटना घडत आहेत त्या खूप सिरियसच आहेत गांभीर्याने घेण्याच्या आहेत प्रशासन त्याच्यामध्ये एक तर आपल्याला मानलंच पाहिजे की प्रत्येक गोष्टीचा अतिशय ज्या प्रकारचे ए आय बेस्ड टेक्नॉलॉजी वापर त्यात खूप झटकन आपण त्या घटनेचा शोध लावतो आरोपी पकडतो घटना घडणं कमी व्हायला पाहिजे कायद्याचा धाक निर्माण व्हायला पाहिजे असं सांगितलं होतं आणि त्यानंतर शिंदेच्या मंत्र्यांचा अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा जमीन घोटाळा बाहेर आलेला आहे सरकार याबाबत चौकशी करत कुठेतरी जे न देखे रवी ते देखे पत्रकार उद्धव <laughs> ते अशा पद्धती जे सूर्यालाही दिसत नाही ते पत्रकारांना दिसत की ते असं म्हणाले आणि बघा असं झालं तर असं काही झालेलं नाहीये आणि अमित भाईंच्या बोलण्याचा असा अर्थ नव्हता तो आमच्या प्रदेश कार्यालयातला कार्यक्रम संपल्यानंतर थोडं बोलायचं असल्यामुळे आम्ही बरोबर गेलो त्याच्यामध्ये त्यांनीहून आयुष्य काढला की हा पत्रकार हे अर्थ लगायगे आपल्याला असं म्हणायचं आहे की बा अशा प्रकारे निवडणुका लढताना कोणाची मदत नाही कर कोणाची मदत नाही करते सहकारी पक्षांनी कुठे सोडता एन डी एमधल्या कोणाही घटक पक्षाला सोडण्याचा कधी मुद्दा येत नाही ज्यावेळेला मोदीजींचं सरकार हे तीनशे तीन वाला होतं तेव्हाही इंडिए सोडले नाही आताही इंडिए सोडले नाही त्यामुळे ज्यांच्या साह्याने आपण मोठे होतो त्यांना ढकलून देणं हे हे कल्चर ही संस्कृती आमची नाही